हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे का? कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त वजन कसं कमी होईल असा डाएट प्लॅन तुम्ही शोधत आहात का? तर तुम्ही अगदी योग्य असा व्हिडिओ ओपन केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असा डाएट प्लॅन की जो तुम्ही फॉलो केल्यानंतर वीस दिवसांमध्ये तुमचं सात किलो वजन कमी व्हायला नक्की मदत होणार आहे. हो, अगदी कमीत कमी वेळामध्ये हे जास्तीत जास्त वजन कमी होणार आहे जर तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो केला तर. हा डाएट प्लॅन इतका प्रभावी आहे की तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि वीस दिवसानंतर चेक करा, तुम्हाला तुमच्या वजनात झालेला फरक जाणवेल, तसेच तुम्हाला तुमच्या कपड्यांमध्ये झालेला फरक जाणवेल. जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत तेच कपडे तुम्हाला वीस दिवसांनी सैल झालेले दिसतील. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला नवीन डाएट प्लॅन. तर मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं anti inflammatory diet, intermittent fasting diet, तसेच मी स्वतः माझं तीस किलो वेट कसं कमी केलं आफ्टर प्रेग्नन्सी ते देखील तुमच्यासोबत शेअर केलं आणि त्या सगळ्याला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्यासाठी खरंच खूप thank you so much. पण त्यानंतर मला कमेंट आल्या की आम्हाला एक महिन्याचं डाएट प्लॅन पाहिजे, वीस दिवसाचं डाएट प्लॅन पाहिजे, म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यामध्ये मी जे डाएट प्लॅन दिलेले आहे ते तुम्ही फक्त योग्य अशा वेळेवरती पूर्ण करायचं. म्हणजे तुम्ही तुमची ब्रेकफास्ट, तुमचं लंच, तुमचं रात्रीचं जेवण, डिनर याची एक वेळ ठरवायची आणि त्या टाईमवरच तुम्ही फक्त हे डाएट करायचं. कारण हे आपलं फक्त वीस दिवसाचं चॅलेंज आहे. वीस दिवसामध्ये आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे, त्यामुळे आपली एक वेळ ठरवायची. म्हणजे आता मी तुम्हाला जे डाएट सांगणार आहे त्याचा नाश्ता तुम्ही नऊ वाजताच घ्यायचा, असं नाही की आज नऊ वाजता घेतलाय, उद्या दहाला, परवा अकराला. तर डाएट व्यवस्थित फॉलो केलं की त्याचे तुम्हाला रिझल्ट देखील चांगले दिसणार आहेत.
तर मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या आपण घेणार आहोत फॅट कटर ड्रिंक, म्हणजे ते म्हणजे जिरा वॉटर. हे बघा, कुठलंही डाएट प्लॅन फॉलो करताना सकाळी उठल्यावरती गरम पाणी घेणं हे खूप गरजेचं असतं. सो मी फॅट कटर ड्रिंक्सवरती देखील व्हिडिओ बनवला आहे की ज्याच्यामुळे आपलं वजन कमी व्हायला मदत होईल. त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ती देखील तुम्ही जाऊन चेक करा. सो इथून पुढचे वीस दिवस आपण घेणार आहोत जिरा वॉटर. रात्री एक चमचा जिरं एक ग्लास पाण्यामध्ये टाकायचं, भिजत टाकायचं आणि सकाळी उठल्यावरती ते पाणी उकळायला ठेवायचं आणि गाळून आपण ते जिरा वॉटर घेणार आहोत. त्यामुळेच आपलं मेटॅबॉलिझम वाढतं आणि आपली शरीरातली सगळी घाण बाहेर जाते, म्हणजे आपली बॉडी ही डिटॉक्स होते. सो इथून पुढचे वीस दिवस आपण हे फॅट कटर ड्रिंक म्हणजे हे जिरा वॉटर घेणार आहोत. याचा इफेक्ट झाल्यानंतर तुम्ही आयुष्यभर देखील हे घेतलं तरी चालणार आहे. सो आता वीस दिवसात आपल्याला फरक बघायचा आहे, तर न चुकता तुम्ही हे जिरा वॉटर सकाळी सकाळी उठल्यावरती घेणार आहात, अगदी अनाशापोटी आणि ब्रश करायच्या देखील आधी.
आता आपण बघू की वीस दिवस आपण नाश्त्यामध्ये काय घेणार आहोत. हे बघा, आपल्याला वीस दिवस प्लॅन फॉलो करायचा आहे, त्यामुळे मी तुम्हाला पाच ऑप्शन देते जे तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. कुठल्याही औषधांशिवाय आणि कुठल्याही प्रकारच्या व्यायामाशिवाय आपल्याला घर बसल्या आपलं वजन कमी करायचं आहे. सो हे डाएट तुम्ही व्यवस्थित फॉलो करा, नीट पॉईंट्स लिहून काढा आणि मग बघा वीस दिवसात तुमच्यात झालेला फरक. सो मी आता तुम्हाला ऑप्शन्स देते ब्रेकफास्टमध्ये. सगळ्यात आधी तर तुम्हाला हवं तर तुम्ही पोहे घेऊ शकता किंवा उपमा घेऊ शकता. सो आपण असं बाउल भरून पोहे घेतो किंवा बाउल भरून आपण उपमा घेतो किंवा उपीट घेतो, तर ते बाउल भरून नाही घ्यायचं, तर अर्धा बाउल घ्यायचा. म्हणजे जर तुम्ही एवढी डिश भरून घेत असाल तर अर्धी डिश घ्यायची. आपल्याला हे वीस दिवस करायचं आणि वीस दिवसामध्ये आपल्याला आपल्यामध्ये फरक बघायचा आहे. सो जर तुम्ही अर्धी डिश पोहे घेतली तर त्यासोबतच तुम्ही कुठलंही एक सीझनल फ्रूट घेऊ शकता, जे कुठलं सीझनल फ्रूट अवेलेबल आहे. आणि रात्री ड्रायफ्रूट भिजत घालायचे, म्हणजे पाच बदाम, पाच मनुके, पाच अक्रोड हे देखील तुम्ही घेऊ शकता. पण बाउल भरून पोहे किंवा उपीट घ्यायचं नाही. तसेच तुम्ही दोन ऑम-, दोन अंड्यांचा ऑमलेट घेऊ शकता आणि त्यासोबत तुम्ही घेणार आहात ब्राऊन ब्रेड. व्हाईट ब्रेड अजिबात घेऊ नका, कारण त्यामुळे आपलं वेट वाढत असतं. सो दोन ऑमलेट किंवा आणि त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता ब्राऊन ब्रेड. मी तुम्हाला ऑप्शन्स देते. किंवा रात्री हिरवे मूग भिजत घालायचे आणि सकाळी त्या हिरव्या मूग, अ, मुगाचा तुम्ही डोसा घेऊ शकता आणि चटणीसोबत खाऊ शकता. सो पोहे, उपमा, हिरव्या मुगाचा डोसा किंवा दोन ऑमलेट असतात त्याच्यासोबत ब्रेड घेऊ शकता किंवा तुम्ही धिरडं घेऊ शकता, कुठल्याही प्रकारचं धिरडं घेऊ शकता आणि ते आपण खाऊ शकता. पण आता इथून पुढचे वीस दिवस ब्रेकफास्टमध्ये अजिबात चहा घ्यायचा नाही किंवा कॉफी घ्यायची नाही, कारण त्याच्यामध्ये आपण साखर टाकतो, दूध टाकतो आणि त्यामुळेच आपले फॅट्स वाढत असतात. पण आपल्याला आपली चरबी ही कमी करायची आहे, त्यामुळे हे काही नियम आपण वीस दिवस पाळणार आहोत. सो अशा प्रकारे तुमचा नाश्ता झाला आणि ह्याच्यासोबतच तुम्ही कुठलंही एक सीझनल फ्रूट घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत ड्रायफ्रूट घ्यायचे आहे. बास, आपण एवढाच नाश्ता करणार आहोत. आता आपण बघू की आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेणार आहोत. सो दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही घेऊ शकता ओट्स, ओट्स घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ओट्स आणि दही असं देखील तुम्ही खाऊ शकता बास. किंवा तुम्ही घेऊ शकता फ्राईड राईस, म्हणजे ब्राऊन राईस करायचा आणि त्याचे आपण फ्राईड राईस तुम्ही करू शकता. सगळे व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये टाकायचे मस्त आणि असा फ्राईड राईस तुम्ही खाऊ शकता. किंवा जर आता एखाद्यांना पोळी म्हणजे चपाती खायची असेल, भात खायचा असेल तर तुम्ही फक्त आपल्या हाताच्या साईजची एवढीच स-, तुम्ही चपाती करणार आहात, ती चपाती आणि तुम्हाला हवी ती भाजी आणि एवढा बाउल भरून सॅलड. म्हणजे जर तुम्हाला पोळी खायची असेल तर तुम्ही फक्त पोळी भाजी तुम्हाला हवी ती एवढी साईजची पोळी आणि, अ, तुम्हाला हवी ती भाजी आणि एवढं बाउल भरून तुम्ही सॅलड घेणार आहात. किंवा तुम्ही फक्त ब्राऊन राईस घेऊ शकता, फक्त ब्राऊन राईस आणि कुठलीही डाळ घेऊ शकता. म्हणजे मोस्टली तुम्ही मुगाची डाळ घ्या, कारण ती आपल्याला पचायला हलकी असते. मुगाच्या डाळीला तुम्ही तडका द्यायचा आणि ब्राऊन राईससोबत ती खायची बास. आणि दुपारचं कुठलंही जेवण सुरू करायच्या पंधरा मिनिटं आधी बाऊल भरून सॅलेड खायचं, कारण सॅलेड आपलं वजन कमी करायला खूप मदत करत असतं. काकडी घ्या, टोमॅटो घ्या, गाजर घ्या, तुम्हाला हवं ते सॅलेड घ्या, पण बाऊल भरून घ्या.
त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला मदत होत असते, तुमच्या बॉडीतलं सगळं टॉक्सिक बाहेर जात असतं आणि आपलं पोट देखील आपल्याला भरल्यासारखं वाटत असतं. त्यामुळे दुपारच्या जेवणाच्या पंधरा मिनिटं आधी बाउल भरून सॅलेड घ्यायचं आणि मग मी सांगितलेले हे ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज घ्या आणि त्यासोबत एवढ्या साईजची तुम्ही भाकरी खाऊ शकता. भाकरी तर खूप उत्तमच असते. आणि चपातीच्या ऐवजी म्हणजे रो पोळीच्या ऐवजी तुम्ही फुलके देखील घेऊ शकता. म्हणजे एवढ्या साईजचा फुलका घ्यायचा किंवा भाकरी घेतली तर एवढ्याच साईजची भाकरी घ्यायची आणि त्यासोबत तुम्हाला हवी ती भाजी घेऊ शकता. आणि ह्याच्या आधी तुम्ही बाउल भरून सॅलड खायचं. बघा, अशा प्रकारे जर तुम्ही लंच केला, अशा प्रकारे जर तुम्ही दुपारचं जेवण केलं फक्त वीस दिवस, तर तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक हा शंभर टक्के जाणवणार आहे. अशा प्रकारे मी तुमच्या या डाएटमध्ये तुमच्या आवडत्या भाज्या कॅन्सल नाही केलेल्या, फक्त त्या भाज्यांसोबत तुम्हाला सांगत आहे ते फुलके घ्या किंवा भाकरी घ्या, ते पण आपल्या हाताच्या साईजची. आणि जर तुम्हाला भात खावासा वाटला तर मग भाकरी किंवा रोटी किंवा फुलके खाऊ नका, मग फक्त फ्राईड राईस करून तुम्ही खाऊ शकता. किंवा मग तुम्हाला फक्त भात खावासा वाटला तर तुम्ही तुमच्या ब्राऊन राईससोबत तडका देऊन मस्तपैकी डाळ घेऊ शकता. आता आपण बघू की आपण रात्रीच्या जेवणामध्ये काय घेऊ. पण दुपारचं जेवण आणि रात्र ह्याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही ग्रीन टी घ्या. ग्रीन टी खूप इफेक्टिव्ह असतो आणि ग्रीन टी कुठेही अवेलेबल असतो, तुम्हाला हवा तो ग्रीन टी तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच तुम्ही मखाणे घेऊ शकता, मस्तपैकी मखाणे भाजून घेऊ शकता किंवा चणे घेऊ शकता भाजून, ते खायचे. काय होतं याच्यामुळे आपलं पोट भरल्यासारखं वाटतं पण आपलं वजन वाढत नाही, आपल्या पोटामध्ये कॅलरीज जात नाही. सो शक्य तितकं आपण काय प्रयत्न करायचा की प्रोटीनयुक्त खायचा प्रयत्न करायचा, फायबर खाण्याचा प्रयत्न करायचा, पण ज्याच्यामुळे कॅलरीज जातील ते नाही खायचं. सो आता आपण बघू की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घ्यायचं, म्हणजे डिनरला आपण काय घ्यायचं.
Every meal is my new year resolution और उसके लिए न्यू ईयर आने तक का वेट क्यों करना, तो मैंने ये प्रोसेस अभी से स्टार्ट कर दिया है ताकि न्यू ईयर आते आते मैं उसे कम्प्लीटली फॉलो कर सकूँ।
So सगळ्यात फेवरेट माझं असं आहे की आप माझ्या ज्या आवडत्या भाज्या मी सगळ्या घेते आणि त्या उकडते, म्हणजे तेलात थोड्या पक परतायच्या आणि मग त्या उकडायच्या. त्याच्यामध्ये हवं तर तुम्ही पनीर ॲड करा, फ्लॉवर ॲड करा, गाजर ॲड करा, मस्त त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ते उकडा आणि त्याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला हवं ते तिखट टाकू शकता आणि त्या भाज्या आपण उकडलेल्या खायच्या.
सौते वेजिटेबल्स खाना विंटर में मेरा फेवरेट मील है क्योंकि इस टाइम में सारे फ्रेश वेजिटेबल्स अवेलेबल होती हैं और इसे बनाना बिल्कुल सिंपल है। सारे वेजिटेबल्स को चॉप करके एक पैन में बटर डाल के उसमें चॉप की हुई गार्लिक ऐड करेंगे।
आणि रात्री शक्यतो हलका आहार घ्यायचा की जो पचनाला हलका असतो, त्याच्यामुळे आपलं पचन सुधारतं, झोप चांगली लागते आणि त्यामुळेच आपलं वजन नियंत्रित राहायला मदत होते.
ऊपर से।
किंवा तुम्हाला जर रात्री चपाती किंवा पोळी खायची सवय असेल तर सकाळसारखंच तुम्ही आपल्या हाताच्या साईजची पोळी करून घ्या किंवा हाताच्या साईजची भाकरी घ्या आणि तुम्हाला हवी ती भाजी घेऊ शकता, बास. मग तुम्ही त्याच्यासोबत भात खाऊ नका. किंवा जर तुम्हाला अगेन रात्री भात खायचा असेल तर मग फक्त भात, सॅलड आणि डाळ एवढंच खायचं, कारण आपल्याला आपलं वेट लॉस करायचं आहे, वीस दिवसात आपल्यामध्ये फरक बघायचा आहे. तसेच तुम्ही रात्री फक्त सूप घेऊ शकता, तुम्हाला हवं ते सूप घ्या आणि त्याच्यासोबत त्याच्या आधी बाउल भरून सॅलड घ्या, बास. एवढं खाल्लं तरी खूप होतं. आणि रात्री झोपायच्या आधी अगेन आपण एक मोठा ग्लास भरून गरम पाणी पिणार आहोत आपल्या पचनासाठी, म्हणजे आपली बॉडी अगेन डिटॉक्स करण्यासाठी. हे डाएट प्लॅन जर तुम्ही फॉलो केलं वीस दिवस तर तुमचं सात किलो वजन, अराउंड सात किलो वजन तर नक्कीच कमी होणार आहे. पण यासोबतच तुम्ही आता वीस दिवस अजिबात गोड खायचं नाही, चहा नाही, कॉफी नाही, बिस्किटं नाही, मैद्याचे पदार्थ नाही. आपण ह्याच्यामध्ये फक्त घरचा आहार घेत आहोत. त्याच्यामध्ये मी कुठल्या बाहेरच्या गोष्टी बंद नाही केलेल्या आहेत, घरातलंच आहे. आणि दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये फक्त आपण ग्रीन टी घेतलेली आहे. तसेच सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामध्ये देखील आपण काहीही खाणार नाही आहोत, कारण सकाळचा नाश्त्यासोबतच आपण फ्रूट घेतलेला आहे, सीझनल ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे नियम फॉलो केल्यामुळे वजन कमी व्हायला नक्की मदत होणार आहे. तर मित्रांनो, जर मी स्वतः घरच्या घरी माझं वजन कमी करू शकते कुठल्याही प्रकारचा मोठा व्यायाम न करता, औषधं न घेता, तर तुम्ही देखील करू शकता आणि तुमचं वजन हे नक्कीच कमी होईल. तुम्ही तुमचं वजन हे डाएट सुरू करायच्या आधी चेक करा आणि नंतर चेक करा आणि तुमच्या वजनात झालेला फरक मला नक्की सांगा. तसेच यासोबतच दिवसभरातून तीन ते चार लिटर पाणी पिणं गरजेचं असतं, कारण त्यामुळे देखील आपलं पोट भरल्यासारखं वाटतं आणि पोट त्याच्यामुळेच आपलं मेटॅबॉलिझम वाढतं आणि शरीरातलं टॉक्सिक बाहेर जायला मदत होते, ते म्हणजे पाण्यामुळे. काही लोक भूक आणि तहान याच्यामध्ये गोंधळून जात असतात, असं वाटतं की आपल्याला भूक लागली, पण ती भूक नसते, ती तहान असते. त्यामुळे तीन ते चार लिटर पाणी प्या. दुपारचं जेवण आणि रात्रीचं याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर खूप सारं पाणी प्या, ग्रीन टी प्या. तसेच सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामध्ये जरी तुम्हाला भूक लागली तरी खूप सारं पाणी प्या, कारण पाणी शरीराला गरजेचं असतं. त्यासोबतच सात ते आठ तास झोप होणे गरजेची असते आणि थोड्या वेळ वॉकिंग करा, तीस मिनटं तरी. तर मित्रांनो, तुम्ही जर माझं हे वीस दिवसाचं चॅलेंज स्वीकारणार असाल तुमचं वेट लॉस करण्यासाठी, तर मला कमेंटमध्ये लिहा की हो मी रेडी आहे आणि हे चॅलेंज लगेच चालू करा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो, ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वेट लॉस व्हायला मदत होईल, ते देखील हे चॅलेंज स्वीकारतील आणि त्यांच्यात देखील हा बदल नक्कीच होईल. तसेच कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुठलेही उपाय फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं, प्रत्येकाला औषधं वेगळी चालू असतात आणि त्याचप्रमाणे त्यांनी डाएट फॉलो करणं, तसे उपाय करणं हे गरजेचं असतं. सो हा डाएट प्लॅन फॉलो करताना देखील आपल्या डायटिशियनचा नक्की सल्ला घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला हा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे हे वेगवेगळे नवीन व्हिडिओ आलेले, आपले डाएटचे व्हिडिओ आलेले तुम्हाला नक्की समजतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.